Hello friends, V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. आधीचे पाठ ऐकले नसतील तर ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया कथा ट्रू ब्युटी ऑफ लव्ह भाग एकशे सतरा. मीरा आणि शंतनूची ममा दोघीही एका कॅफेमध्ये आलेल्या. बराच वेळाची शांतता तोडत त्याची आई तिला म्हणाली, मीरा, what is this? काय झालंय काय नक्की तुमच्यात? आई प्लीज तो विषय राहू द्या ना, माझा निर्णय ऑलरेडी झालाय आणि त्या विषयावर बोलण्यात मला काहीही इंटरेस्ट नाहीये. मीरा, अगं असं कसं चालेल? प्लीज एक आई म्हणून माझं ऐकशील का प्लीज? बट I, मला नाही वाटत आता पहिल्यासारखं आमच्यात सगळं ठीक होईल. आणि असं का वाटतंय तुला मीरा? शंतनूचं काही चुकलंय का? तसं असेल तर मला सांग, मी बोलते हवं तर त्याच्याशी. आणि पहिल्यांदा त्याच्याशी बोललीस का? हे बघ, तुमच्यात एवढं छान रिलेशन होतं, ते असं छोट्या मोठ्या गोष्टींनी तुटू शकणार नाहीये असं मला इतके दिवस वाटत होतं. मग असं अचानक काय झालं की तू या विचारापर्यंत आली आहेस? मला मनापासून वाटतं तुमचं हे नातं तुटू नये बेटा. जे आमच्या दोघांच्या बाबतीत झालं ते शंतनूच्या बाबत होऊ नये असं मनापासून वाटतं मला. आता तुमचा मुलगा आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय का आई की हे नातं तुटू नये म्हणून? एवढंच होतं तर तुम्ही का गेल्या होत्या त्याला अशा सोडून? तुम्ही तर तुमच्या नवऱ्यापासून वेगळ्या झाला होतात. मग आता मी तोच निर्णय घेत आहे तर मला समजावायला आले आहात. त्यावेळी तुम्हालाही तर कोणतरी समजावायला आलं असेल, पण तुम्ही तुमचा निर्णय बदलला. मग माझीही अवस्था सेम तशीच आहे. मीरा, तू सुद्धा आता असं बोलत आहेस. ठीक आहे, मी समजू शकते तुझी अवस्था, पण माझी परिस्थिती वेगळी होती. मी ह्या विषयावर तुला कधीच काही बोलले नाही. ठीक आहे, मी हा निर्णय का घेतला हे मी तुला आज सांगतेच. आणि हो, मला सोडून जायचं नव्हतंच, त्यालाही सोबत घेऊन जाणार होते मी, पण तो आला नाही माझ्यासोबत. ह्यात माझी चूक नव्हती, त्याने स्वतःच निवडलं होतं माझ्याशिवाय राहणं. मी यात काय करू शकत होते? माफ करा आई, तुमच्या लाईफमधलं मला खरंच काढायचं नव्हतं, पण मी फक्त माझी सिच्युएशन सांगते आहे. असू दे, तरीही मला आज बोलायचं आहे मीरा. माझा नवरा वाईट नव्हता, पण कदाचित मला चांगलं नाही वागता आलं. हो, माझीही चूक होती, पण जशी टाळी एका हाताने वाजत नाही तशी थोडी चूक शंतनूच्या बाबांचीही होती, हेही तितकंच खरंय. त्यांनीही मला वेळ कधी दिलाच नाही. जेव्हा गरज होती तेव्हा फक्त कामात आणि फिरण्यात बिझी राहिला हा माणूस. आणि मग मी स्वतःला माझ्या हॉबीमध्ये गुंतवलं, अर्थात मॉडेलिंगमध्ये, कारण मी थकले होते मागे लागून की मलाही वेळ हवा असतो. मला जे प्रेम हवं होतं तेच दुसरीकडून म्हणजे त्यांच्याच मित्राकडून मिळाल्यावर मला ते नातंच नको वाटू लागलेलं.
जबरदस्तीने नातं नव्हते ना निभावू शकत मी. मला ते जमणार नव्हतं. हो, नव्हते मी इतरांसारखी पतिव्रता की आहे तेच तसंच चालवून घेईल. मी त्या जबरदस्तीच्या नात्यातून निघायचा निर्णय घेतला तर त्यांनी साधा प्रयत्नही केला नाही मला थांबवण्याचा. हो, अर्थात तेव्हा फक्त त्यांना एकाच गोष्टीचा राग आला असेल की मी त्यांच्या मित्रासोबत आहे. हीच गोष्ट ते कधी सहन करू शकले नसतील हेही मला माहिती आहे, कारण तेही प प्रचंड पझेसिव्ह होते माझ्याबाबत. पण मी का दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित झाले हे कोणालाही पाहायचंच नव्हतं ना शंतनूलाही पाहायचं होतं. तो तर लहान होता सोड. शंतनूची आई सगळंच सांगून रिकामी झाली आणि एकदम शांत झाली. I am sorry आई, जे काही होतं ते तुमचा डिसिजन होता, मला यात बोलायचा काहीच अधिकार नाही. पण मीरा, मला फक्त एवढंच सांग, शंतनूचं नाव कोणाबरोबरही जोडलं जातं म्हणून घेतलायस का हा तू निर्णय? पण एवढं सांगते, शंतनू फक्त तुझ्यावर प्रेम करतो कारण त्याच्या डोळ्यात दिसतं. का तुझ्याही आयुष्यात दुसरं कोणी आहे? शंतनूच्या आईने तिला थोडं घाबरतच विचारलं. काय बोलताय तुम्ही? शंतनूशिवाय दुसऱ्या कोणाचाही मी कधीच विचार नाही करू शकत. अगं मग हा निर्णय घेण्यामागचं कारण तरी मला सांग. त्याला सोडून एकटी राहणार आहेस हे इतकं सोपं नाहीये मीरा. हे बघ, मी तुला तुझ्या निर्णयात ढवळाढवळ नाही करत आहे, फक्त मला जाणून घ्यायचंय. त्याचं काही चुकत असेल तर त्याला समजावायचं ही आहे, जे माझ्या सासूनेही कधी केलं नाही. फक्त मी कशी वाईट आहे हेच पाहत होते त्या, नाही तर कदाचित त्यांना सुद्धा हेच हवं असावं, आमचं वेगळं होणं. आई, मी थकले एवढंच सांगेन. शंतनू बिझी असतो, मला माहिती आहे, त्याच्या हातात ही हे सगळं नाहीये. तो काही मुद्दाम करतोय असंही नाहीये, पण मलाच या सगळ्याचा कंटाळा आलाय. हो, त्याचं नाव इतर मुलींसोबत जोडलं जातं हे सुद्धा मला त्रास देतं, अगदी किती जरी ठरवलं तरीही. तो तर दुर्लक्ष करायला सांगतो, पण नाही जमत मला दुर्लक्ष करायला. त्यात माझं असं दिसणं, ज्याचा बरेच लोक बाऊ करतात, माझ्या पाठीमागे कुटाळकी चर्चा करतात, जे मला सहन होत नाही. मग मलाच वाटतं कदाचित इतक्या हँडसम मुलासाठी मीच योग्य नसेल. मी साधारण घरात वाढलेली मुलगी आहे. मी आणि माझा नवरा आणि माझं छोटंसं कुटुंब असावं एवढीच साधी अपेक्षा आहे माझी, आणि ती कधीच पूर्ण होणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे, कारण शंतनूचं आयुष्य वेगळं आहे. चंदेरी दुनियेच्या झगमगाटात राहणं हे त्याचं आयुष्य आहे, पण मला ते नको आहे. जमीन आणि आसमानाचा फरक असणाऱ्या अशा आयुष्यात दोघांनी एकत्र राहायचं तरी कसं? राहिलो तरीही तो आनंद एकमेकांसोबत घालवायला ती व्यक्तीच मिळणार नसेल तर तर काय उपयोग? आधी सतत माझ्यापुढे करणारा शंतनू आता दिवसेंदिवस बिझी होतोय. तो बिझी होणार त्याची ती गरज आहे, पण मी काय करू? मला तो हवा आहे आणि हेच अशक्य आहे.
नकळत अपेक्षांचं ओझं त्याच्यावर लादण्याचा मला काय अधिकार जर तो पूर्णच करू शकणार नसेल? मला यातून काही मार्गच दिसत नाहीये, तर मी निवडलेला मार्ग का चूक आहे? आणि तसंही जरी त्याला दुसरं कोणी आवडत असेल तरी त्याने तिच्यासोबत जावं, मी एकटी राहू शकते. अगं एकटं राहणं तुला खरंच एवढं सोपं वाटतंय? अशीही मी एकटीच असणार आहे आणि तशीही एकटी, मग काय हरकत आहे? तिच्या या बोलण्यावर शंतनूची आई शांत झाली. तिला काय आणि कसं समजवावं हेच आता त्यांना कळत नव्हतं. पण मीराबद्दल त्यांचा रिस्पेक्ट आणखी वाढलेला. जी वन मॅन विमेन त्यांच्यासमोर होती तिला पाहून त्यांचं त्यांनाच आपल्याला तिच्या इतकं का कधी ठाम राहता आलं नाही असं वाटून गेलं. हे खरं प्रेम असतं जे शेवटपर्यंत निभावलं जातं. जी मुलगी शंतनूशिवाय दुसऱ्या कोणाचा विचार करू शकत नाही ती मुलगीच फक्त शंतनूसाठी योग्य आहे असं त्यांना वाटत होतं. आपल्या नवऱ्याला सोडून दुसऱ्या कोणासोबत तरी राहणं खूप सोपं असतं, पण केलेलं प्रेम निभावत दुसऱ्या कोणाचा विचार न करता आपल्याच हिमतीवर एकटं राहणं हे मीरासारखं सर्वांना जमत नाही, जे कधी त्यांनाही जमलं नव्हतं. त्यांना मनापासून वाटत होतं त्या दोघांनी बोलून पुन्हा एकत्र यायला हवं, पण बहुतेक आता शंतनूसोबत बोलावं लागेल असं दिसत होतं. ठीक आहे मीरा, पण तरीही एकदा शंतनूला भेटून आणि बोलून निर्णय घे, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस एवढंच मी तुला सांगेन. कारण तुझ्यासारखी मुलगी माझ्या शंतनूच्या आयुष्यातून जावी असं मला कधीच आवडणार नाही. चल येते, म्हणत त्या तिच्या पाठीवर थोपटून निघून गेल्या. मीराच्या डोळ्यांतून पाणी ओघळलं. तिला तरी कुठं सोडायचं होतं त्याला, पण आता काहीच ठीक होऊ शकत नाही असं जणू तिच्या मनाने समजून घेतलेलं आणि ती परिस्थितीपासून दूर पळत होती. शंतनू घरी आला आणि बेडवर आडवा झालेला. नको नको ते विचार मनात येत होते. एवढाच सिद्धार्थच्या मेसेजचं नोटिफिकेशन आलं. व्हॉट्सअप ओपन करून पाहतो तर ते काही कॉमेंट्सचे स्क्रीनशॉट होते आणि एक मेसेजही होता. बघ कसे कॉमेंट्स करत आहेत लोक, आता ॲटलिस्ट क्लिअर तर कर शंतनू, हीच वेळ आहे. हम्म, हे तर होणारच होतं, त्याला तिच्यापेक्षा चांगली मिळेल. यार दोघं बोलून सॉर्ट करून घ्या, खरं प्रेम असं थोडीच संपू शकतं. Please come back together. मीराला कळायला हवं होतं तिची चूक आहे, कशाला एवढ्या हँडसम मुलाच्या प्रेमात पडायचं, ही मुलं अशीच असतात. शंतनू गुड डिसिजन, तसेही she don't deserve you. कितना घटिया इंसान है यह, पसंद नहीं थी उसे तो फिर शादी क्यों की और बेचारी को इस हाल में छोड़ दिया.
शंतनू, किसी का मन दुखा कर you never will be happy. Meera is a such a nice soul, तुम कभी खुश नहीं रह पाओगे. लोक काहीही कमेंट करत होते. ते वाचून आता शंतनूचं डोकं चांगलंच तापलेलं आणि एवढ्यात त्याला एक अननोन नंबरवरून कॉल आला. त्याने तो उचलला. हॅलो, कोण? हाय शंतनू, मैं अर्णवी बोल रही हूँ. तिने म्हणताच शंतनूने तिचा फोन कॉल रेकॉर्डवर लावला. क्या हुआ शंतनु, प्यार खत्म हो गया क्या? अब समझ आया कि दिखना कितना इम्पोर्टेंट होता है. गई ना वह छोड़ के तुझे? बोला था ना मैंने, तभी छोड़ देता तो यह नौबत नहीं आती. मैं सब जानता हूँ, ये सब तूने किया है. Thanks, मैं तो जानता था तेरा कॉल जरूर आएगा. अब देखो मैं क्या करता हूँ. क्या करोगे तुम? वैसे भी अब वो तुम्हारे पास नहीं आने वाली. मेरा काम हो गया. बहुत अकड़ थी ना आप दोनों में, अब भुगतो. Have a nice day Shantanu. म्हणत तिने फोन कॉल कट केला. शंतनूनं पहिल्यांदा लाईव्ह जाऊन सगळं क्लिअर करायचं ठरवलेलं. त्यासाठी लगेच त्याने आवरलं. आता घड्याळात साडेआठ वाजत होते आणि तो डायरेक्ट इन्स्टावर लाईव्ह झाला. हेलो फ्रेंड्स, पहली बात मैं आप लोगों के सामने क्लियर करने जा रहा हूँ, मैं मेरी वाइफ मीरा को नहीं छोड़ रहा हूँ. हम अभी भी साथ हैं. कुछ लोग हैं जो जानबूझकर हम दोनों को अलग करना चाहते थे और मैं बस उनको ढूंढना चाहता था, इसलिए मैंने वो बात बताई थी. अगर आपको याद हो तो मैंने यह भी कहा था कि जल्द ही मैं सब क्लियर कर दूंगा और यह वह है कि मेरे और मेरे मीरा के बीच कुछ भी नहीं हुआ है. यह बस एक साजिश थी उस इंसान को ढूंढने की जो हमें अलग करना चाहता था, और अब मैं जान चुका हूँ कि वह कौन है. उसे मैं जल्द ही उसकी जगह पर पहुंचाऊंगा. लास्ट में यह बात आपसे ज़रूर कहना चाहूँगा कि प्लीज़ हमारे लाइफ में इंटरफेयर मत करो, उसका कोई फ़ायदा नहीं होने वाला है. और हाँ, मीरा को पहले मैंने ही प्रपोज किया था. हमारी शादी कोई भी एडजस्टमेंट नहीं थी, बल्कि हम एक दूसरे से बेहद प्यार करते थे, करते हैं और करते रहेंगे. किसी के आने से हमारे रिश्ते में कभी भी दरार नहीं आ सकती. प्लीज स्टे अवे जो हमें पसंद नहीं करते, क्योंकि आप दिखा रहे हो दुनिया का सबसे घटिया मन आपके पास है. जो सुंदरता मीरा के पास है ना, उससे तो एक परसेंट भी आपके पास नहीं होगी. मेरी बात हो चुकी है और अभी आपसे अलविदा लेता हूँ, बाय. म्हणत त्यानं लाईव्ह स्टॉप केलं आणि आता मनात समाधानाची फील करू लागला होता तो. तो उठला आणि तसाच सायबर क्राईम ऑफिसमध्ये जायला निघाला. अर्णवीच्या विरोधात कंप्लेंट जी फाईल करायची होती. तिला आता सजा झाल्याशिवाय तो गप्प बसणार नव्हता.
आजचा पार्ट इथंच संपलाय. शंतनूने अखेर मीराची आणि त्याची बाजू मीडियासमोर क्लिअर केली आहे. बघूया ही बाजू ऐकून तरी मीरा ऐकते का? त्यासाठी ऐकत राहा कथा ट्रू ब्युटी ऑफ लव्ह. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.